जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील वेली जिल्हा परिषद गटांतर्गत येणाऱ्या वेली, बोखाडी, सल्लीबार, उर्मिलामाळ, डाब, वालंबा येथील काँग्रेस व भाजपाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघांचे आमदार आमशा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी वेलीचे माजी सरपंच गुमानसिंग तडवी, माजी ग्रामपंचायत सदस्य कालुसिंग वळवी, सुरेश वळवी, डॉक्टर महेंद्र वळवी, बोखाडीचे जगदीश तडवी, फुलसिंग तडवी, शिलदार तडवी, मांग्या तडवी, सल्लीबारचे माजी ग्रामपंचायत सदस्य भरत विजया वळवी, गोविंद वळवी, भीमसिंग वळवी, डाब वालंबा येथील वनसिंग होमा पाडवी, डाब येथील दिवल्या जालमा राऊत, बोंडा झेबऱ्या पाडवी, बाजा विश्वा पाडवी, भीमसिंग साया पाडवी यांच्यासह त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी आमदार आमशा पाडवी यांनी कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश दिला. पक्षप्रवेश कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना नेते विजयसिंग पराडके, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, तालुका उपप्रमुख माजी पंचायत समिती सदस्य भरत पाडवी, तालुका उपसंघटक आनंद वसावे, धीरसिंग दादा पाडवी, चिवलुतारचे सरपंच दिनेश वसावे, सोन्या वसावे, सल्लीबारचे माजी सरपंच गोण्या वळवी, संदीप वळवी वेली, चंद्रसिंग वळवी बेडाकुंड आदी उपस्थित होते. यावेळी आमदार आमशा पाडवी यांनी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेला साथ देण्याचे आवाहन करीत जनतेने आपल्यावर टाकलेला विश्वास सार्थ ठरवू असे आश्वासन दिले. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.